राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, मुंबई, बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे तेरा हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आज आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे हे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याला बाजार निघाले आहेत. तर मुंबई येथे नव्वद कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे दोन हजार सहाशे रुपयापर्यंत आज विकलेला आहे. तर गोल्टा दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल एक्केचाळीस हजार चारशे सत्त्याऐंशी कांदा गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर कर्नाटकाचा कांदा काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर ॲव्हरेज कांदे दोन हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई येथे आज पंचावन्न कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे आवा आज आवक वाढलेले आहे. मीडियम कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.